ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, आज आपण याआधी श्रवण केलेले अभंग ज्या गाथ्यातून घेतलेले आहेत त्या गाथेविषयी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण श्री वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्याविषयी माहिती घेऊया. श्री शिवसंत लक्ष्मण महाराजांचा जन्म सोमवार आश्विन शुद्ध दशमी शके 1730 ला झाला आहे. त्यांचे जन्मनाव मोरेश्वर हे होते, परंतु आजोबाची स्मृती म्हणून त्यांना आप्पा असे संबोधले जाई. कालांतराने लक्ष्मण हे नाव त्यांचे रूढ झाले. आपल्या चॅनलवरती शिवसंत लक्ष्मण महाराज यांचं जीवन चरित्र हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्यांना सविस्तर माहिती पाहिजे आहे त्यांनी हा व्हिडिओ बघू शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. उज्जैन पीठाचे 60वे जगद्गुरु श्रीमद जगद्गुरु पलसिद्ध महास्वामीजी हे लक्ष्मण महाराजांचे गुरु आहेत. गुरुकृपेमुळेच लक्ष्मण महाराजांनी अभंग, पदे, कथात्मक पदे, भूपाळ्या, वासुदेव अष्टके, आरत्या, आर्या इत्यादीची रचना केली आहे. या लक्ष्मण गाथ्यामध्ये 4256 एवढी रचना उपलब्ध आहे. त्यांची ओवी संख्या 1253 एवढी आहे. अभंग ओव्या मिळून एकूण 5509 एवढ्या विपुल संख्येने लक्ष्मण महाराजांची रचना उपलब्ध झाली असून ती या लक्ष्मण गाथा या ग्रंथात समाविष्ट केलेली आहे. लक्ष्मण महाराजांची सर्वच बाळे उपलब्ध झाली असा दावा करता येत नाही. याशिवाय त्यांची रचना अधिक असण्याचा संभव आहे. एवढी विपुल आणि वैविध्यपूर्ण रचना उपलब्ध असलेले लक्ष्मण महाराज हे एकमेव वीरशैव संत कवी आहेत. ज्या लक्ष्मण गाथेविषयी आपण बोलत आहोत त्यात मराठी पदे, हरदासी पदे आणि हिंदुस्थानी पदे आहेत. शिवभक्तांच्या 6 कथा, भूपाळ्या, आरत्या आणि वासुदेव, कापडी, बाळसंतोष, फुगडी, बसवी, गस्त, कोल्हाटीन, पिंगळा, भोळी, जागल्या, जोगवा, गोंधळ, वाघोबा अशी रूपकेही रचली आहेत. मराठी वीरशैव वाङ्मय मंदिराचा पाया शांतलिंग मन्मथस्वामी यांनी रचला असेल तर लक्ष्मण महाराज त्या मंदिरावरील कळस आहे. श्री शिवसंत लक्ष्मण महाराजांनी वयाच्या 29-30 वर्षापासूनच रचना करण्यास सुरुवात केली आहे. जवळपास त्यांनी 40 ते 41 वर्ष सतत लेखन केले आहे.
लक्ष्मण गाथ्यामध्ये नवविधा भक्ती, गुरु, शिष्य, साधू, संत या अशा अनेक अष्टावरण अशा अनेक विषयावरती श्री शिवसंत लक्ष्मण महाराजांनी अभंगाद्वारे अमूल्य असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. तर मंडळी, आतापर्यंत आपण प्रस्तुत लक्ष्मण गाथ्यात काय आहे हे पाहिलं. आता आपण लक्ष्मण गाथा का वाचावा या प्रश्नाकडे वळूया. लक्ष्मण गाथ्यातील अभंग म्हणजे आपल्याला पडलेल्या सांसारिक प्रश्नाची उत्तरेच आहेत. रोजच्या धावपळीच्या जीवनशैलीने मनुष्य कंटाळून जातो. जिकडे जाईल तिकडे राग, द्वेष, मदमत्सर, अशांती यांचा सामना करत असतो. याच कंटाळलेल्या मनुष्याच्या मनाला शांती देण्याचं काम लक्ष्मण महाराजांचे अभंग करत असतात. लक्ष्मण महाराजांनी सुखी आयुष्याचे मंत्र अभंगाद्वारे आपल्याला दिलेले आहेत. प्रपंच करताना परमार्थ कसा करावा याचे अमूल्य मार्गदर्शन साध्या भाषेमधून अभंगाद्वारे आपल्याला केलेले आहे. रोज अभंग वाचनामुळे मन पवित्र होते, मनामध्ये ईश्वराचा वास होतो, आपले अंतःकरण शुद्ध होण्यास मदत होते. दुर्लभ अशा मिळालेल्या मनुष्य जन्माचे अंतिम ध्येय काय आहे हे आपल्याला कळते. लक्ष्मण गाथा वाचल्यामुळे किचकट नकोसं वाटणारं अगदी कंटाळवाणं आयुष्य अगदी सरळ सोपं होऊन ईश्वरापर्यंत पोहोचण्याच्या मार्गावरती आपण चालू लागतो. सध्याची आपली व्यस्त जीवनशैली बघता रोज एकच अभंग वाचायला सुरुवात केली पाहिजे आपण. आपल्या वीरशैव धर्मात विपुल असं वाङ्मय साहित्य असताना का आपला जन्म वाया घालवतोय आपण? एकदा मनात विश्वास ठेवून लक्ष्मण गाथा वाचायला सुरुवात तर करून बघा, कसं आपलं आयुष्य सुख, समाधान, शांती, समृद्धीने भरून येतं ते. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास अभंग वाचनाला नक्की सुरुवात करा. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.